भारतात निर्मित इलेक्ट्रॉनिक उत्पादनं जागतिक प्रशंसेला पात्र ठरत असल्याचं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. वैष्णव यांनी आज मानेसर इथल्या VVDN टेक्नॉलॉजीच्या सर्वात मोठ्या SMT line आणि अत्याधुनिक यांत्रिक नवोन्मेष पार्कचं उद्घाटन केलं. यामुळे तंत्रज्ञानविषयक उत्पादनाला कुशल रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे, तसंच मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत संकल्पनेला बळकटी मिळणार आहे, असं ते म्हणाले. इलेक्ट्रॉनिक्स डिझाईनमध्ये भारतानं मोठी क्षमता विकसित केली असून गेल्या दशकभरात देशातल्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू निर्माण क्षेत्रातल्या उलाढालीत 5 पट वाढ होऊन ती 11 लाख कोटींवर पोहोचली आहे. तसंच या क्षेत्राच्या निर्यातीत 6 पट वाढ होऊन ती 3.5 लाख कोटींहून जास्त झाली असल्याची माहिती वैष्णव यांनी दिली. भारताच्या पहिल्या पूर्णपणे स्वदेशी बनावटीच्या AI सर्व्हरची पाहणी देखील वैष्णव यांनी केली. गेल्या आर्थिक वर्षात भारताची स्मार्टफोन निर्यात 2 लाख कोटी रुपयांच्या विक्रमी पातळीवर पोहोचली असल्याची माहिती त्यांनी दिली. 2013-14मध्ये देशाची स्मार्टफोन निर्यात 167व्या क्रमांकावर होती आणि आता ती पहिल्या क्रमांकावर पोहोचली आहे, असंही त्यांनी सांगितलं. केंद्र सरकार.